आज बीड या ठिकाणी ज्येष्ठ नेते भुजबळ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली OBCचा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्या मोर्चासाठी विशेष करून माझ्या मतदारसंघातील आमचे सर्व नेते मंडळी त्या पाठिंबा देण्यासाठी चाललेले आहेत. ते सर्वांना मी या मोर्चाच्या सदिच्छा शुभेच्छा देतो. त्यामध्ये आमचे मार्केट कमिटीचे सभापती रासकर असो, आमचे जवळगावचे चेअरमन नाथा शेठ रासकर असो, बबन रासकर असो, आमचे नेते युवकांचे आधारवड सुहास नगरे असो, आमच्या हंगावचे सरपंच राजेंद्र शिंदे असो, आमचा युवा नेता वैभव असो, आमचे त्या ठिकाणी खामकर, त्या ठिकाणी सर्वजण मंडळी या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी जात आहे. तर सर्वांना सदिच्छा शुभेच्छा देतो.